तू तिथे मी भाग सहा. पाचगणीत खुशीलाही दक्षची खूप आठवण येत होती. पण असं वाटत होतं की तिला तिचं मन बांधून ठेवायचं होतं. दक्षबद्दलची किती आपुलकी, हृदयाची बंडखोरी हे सगळं तिच्या नजरेत ते तिला ते चुकीचं होतं किंवा तुम्ही असेही म्हणू शकता की तिला या भावनांना अधिक वाव द्यायचा नव्हता. सर्व काही समजून घेतल्यानंतरही तिला सत्य नाकारायचं होतं. तिला अशा मार्गावर चालायचं नव्हतं ज्याचे कोणतेही ध्येय नाही. तिला फक्त दक्षशी मैत्री करायची होती, त्यापलीकडे काहीही नाही. पण तिला इतका आधार देणाऱ्या दक्षकडे दुर्लक्ष करणे तिला योग्य वाटले नाही. ती या विचारांमध्ये गुंतली होती. भाग पाच वरून आता पुढे. दक्षच्या या वागण्याने त्याच्या आईबाबांना आश्चर्य वाटले. हे पहिल्यांदाच घडलं होतं की दक्ष इतके दिवस घराबाहेर पडला होता. पाचगणीहून परत आल्यापासून तो संपूर्ण दिवस त्याच्या खोलीतच घालवत असे. तो आईबाबांसमोर अगदी सामान्यपणे वागायचा. पण ते त्याचे पालकही होते. कुठेतरी त्यांना दक्षचे दुःख जाणवले होते. रात्री दक्ष त्याच्या आई आणि बाबासह जेवत असताना जेवणाच्या वेळीच दक्षने त्याच्या बाबांना विचारलं, डॅड, मी तुमच्या ऑफिसमध्ये जॉईन होऊ शकतो का? दोघेही आधीच दक्षबद्दल खूप काळजीत होते. अचानक दक्षच्या तोंडून असं काही ऐकून त्यांना खात्री पटली की त्यांच्या मुलाच्या मनात काही नक्कीच काहीतरी चालू आहे. हर्षवर्धनजीने दक्षला विचारलं, दक्ष, काय झालं? ऑफिसला जाण्याचा हा विचार अचानक तुझ्या मनात कसा आला? दक्ष हसत म्हणाला, डॅड, मला वाटलं की मी पुरेपूर मजा केली. आता मॉम डॅडलाही थोडे इम्प्रेस करूया. नीलिमाजी, तू आजकाल खूप गंभीर झाला आहेस आणि आता ऑफिसला जाण्याबद्दल बोलत आहेस. माझा आनंदी खोडकर दक्ष कुठेतरी गायब झाला आहे. काय झालं बेटा? दक्ष हसतो, काहीही झालं नाही मॉम. तुला असं का वाटतं ते मला कळत नाही. मी ठीक आहे. मी नेहमीप्रमाणे मस्त आहे. हर्षवर्धनजी, बेटा, आपण गरजेपेक्षा जास्त हसतो तेव्हा माहिती आहे की आपण काही वेदना लपवण्याचा प्रयत्न करत आहोत. दक्ष, डॅड, तुम्ही काय बोलत आहात? हर्षवर्धन सहायचा एकुलता एक मुलगा कोणत्या प्रकारच्या वेदनांमधून जाणार? हर्षवर्धनजी, हे फक्त तूच सांगू शकतो. दक्ष हसतो, कम ऑन डॅड, असं काही नाहीये. असं म्हणत दक्ष तिथून लवकर निघून जाऊ लागला. कारण तो स्वतःला आजकाल त्याच्या हृदयाची अवस्था समजू शकत नव्हता. तो त्यांना ते कसं समजावून सांगू शकेल? त्याला आजकाल बरं वाटत नव्हतं. तो तिथून निघण्यासाठी पावले उचलत होताच त्याचा फोन वाजला, जो त्याने डायनिंग टेबलवर ठेवला होता. दक्ष मागे वळला. फोनच्या स्क्रीनवर खुशीचे नाव चमकत असल्याचं पाहून दक्षचा चेहरा उजळला आणि त्याच्या डोळ्यात एक चमक होती.
त्याच्या आई आणि बाबांनाही हे खोलवर जाणवलं. मोबाईल स्क्रीनवर चमकणारे खुशीचे नावही त्याच्या बाबांच्या लक्षात आले होते. दक्षने पटकन फोन उचलला आणि मॉम डॅडला एक्सक्यूज मी करून फोन घेण्यासाठी तिथून निघून गेला. त्याची ही कृती पाहून हर्षवर्धनजी हसले आणि निलिमाजींना म्हणाले, आता मला समजलं की प्रकरण काय आहे. तू निलिमा पाहते ना? निलिमाजी, मी पाहते आणि समजते, पण ती मुलगी कोण असेल? हर्षवर्धनजी, खुशी. आता त्याला खुशी नावाच्या एका मुलीचा फोन आला, ज्याला पाहून दक्षचा चेहरा आनंदाने उजळला. निलिमाजी काहीतरी आठवत, तुम्हाला हर्ष आठवतोय का? जेव्हा दक्ष आला तेव्हा आपण त्याला विचारलं की असं तिथे काय होतं जे तुला इथे यायला अडवत होतं? मग अचानक तो म्हणाला खुशी. म्हणजे ही मुलगी खुशी पंचगणीची आहे. पण आपला दक्ष कधीही कोणत्याही मुलीबद्दल इतका गंभीर नव्हता. मुली फक्त त्याच्या फ्रेंड लिस्टमध्ये असतात. हर्षवर्धनजी, पण यावेळी मुद्दा मैत्रीपेक्षा जास्त दिसतोय. निलिमाजी आनंदी होत, म्हणजे माझ्या मुलाने आपल्यासाठी सून निवडली आहे. हर्षवर्धनजी, अरे तू खूप घाई करत आहेस. दक्षशी माझे नाते फक्त मुलाचे नाही तर मित्राचेही आहे. मी त्याच्याशी बोलेन. मला आशा आहे की माझा मुलगा माझ्यापासून काहीही लपवणार नाही. दक्ष टेरेसच्या रेलिंगवर हात ठेवून उभा होता. खुशीशी बोलल्यानंतर त्याच्या चेहऱ्यावरील हास्य हटत नव्हते. सर्वात जास्त तो आनंदी होता की खुशीलाही त्याची आठवण येत होती आणि ती स्वतः पुढाकार घेत होती. दक्ष त्याच्या विचारांमध्ये इतका हरवला होता की त्याचे बाबा त्याच्याजवळ येऊन कधी उभे राहिले हे त्याला कळलंही नाही. खुशी कोण आहे? बाबांनी त्याच्या खांद्यावर हात ठेवत विचारलं. दक्ष अचानक गोंधळला आणि अडखळला आणि म्हणाला, ती ती माझी मैत्रीण आहे. हर्षवर्धनजी, फक्त एक मैत्रीण? मला वाटलं. त्यांनी आपले शब्द अपूर्ण सोडले होते. दक्ष, तुम्हाला काय वाटलं डॅड? हर्षवर्धनजी, काही नाही, ते राहू दे. बरं, तू तुझ्या मैत्रिणी खुशीबद्दल कधी बोलला नाहीस. तुझी मैत्रीण कशी आहे? खुशी खुशीबद्दल मी काय सांगू डॅड? ती इतरांपेक्षा पूर्णपणे वेगळी आहे. तिला मुलीसारखे नखरे करणे, मेकअप करणे हे माहिती नाही. ती खूप साधी आहे. स्वतःबद्दल विचार करण्यापूर्वी ती नेहमी इतरांचा विचार करते. खुशीचे एकमेव ध्येय सर्वांना खुशीत ठेवणे आहे. दक्ष खुशीबद्दल बोलत असताना त्याचा चेहरा चमकत होता आणि त्याच्या चेहऱ्यासोबत त्याचे डोळेही हसत होते. त्याचे बाबा त्याच्याकडे काळजीपूर्वक पाहत होते आणि त्याचा चेहरा वाचण्याचा प्रयत्न करत होते. दक्षचे म्हणणे ऐकून ते म्हणाले, मग मला तुझ्या मैत्रिणीला भेटावं लागेल.
दक्ष, नक्कीच डॅड, तुम्हालाही तिला भेटून खूप आनंद होईल. हर्षवर्धनजी, ठीक आहे दक्ष, एक गोष्ट मला विचारायची आहे, योग्य उत्तर दे. दक्ष, मला? विचारा डॅड. हर्षवर्धनजी, तुला कोणत्या प्रकारची जीवनसाथी हवी आहे? दक्षला धक्का बसला. अचानक हा प्रश्न का? डॅड हसत, अगदी तसंच. या वयात प्रत्येकाच्या मनात एक चित्र असतं की त्यांना कसा जोडीदार हवा आहे. मला खात्री आहे तूही काहीतरी विचार केला असेल. मी तुझा मित्रही आहे, तू मला सांगू शकतो. दक्ष, माझा जीवनसाथी? तिचे सौंदर्य असे असावे की तिला मेकअपची गरज भासणार नाही. त्याने हे बोलताच खुशीचा साधा चेहरा त्याच्यासमोर आला. जेव्हा ती हसते तेव्हा माझ्या हृदयात आनंदाची हजारो फुले उमलावीत. त्याच्या डोळ्यासमोर खुशीचा चेहरा, हसरा चेहरा येऊ लागला. तिच्या आनंदात आनंदी आणि तिच्या दुःखात दुःखी होण्याचं मन करावं. त्याने एकत्र घालवलेल्या आनंदी क्षणाचे चित्र पुन्हा त्याच्यासमोर जिवंत झाले. ते मिळाल्यानंतर दुसरे काहीही मिळवण्याची इच्छा राहायला नको. हे बोलता बोलता त्याला खुशीने मिठी मारल्याचे आठवले आणि त्याचे डोळे अश्रूंनी भरले. त्याच्या मनात एक खळबळ उडाली. एकत्र घालवलेले प्रत्येक आनंदाचे क्षण त्याच्यासमोर एखाद्या चित्रपटासारखे चालू लागले. तिचा आनंद पाहून आनंदी होणे, तिच्या दुःखावर दुःखी होणे, ती त्याला समजावते तेव्हा सहमत होणे, तिच्या कोणत्याही गोष्टीला नाही म्हणता न येणे, तो तिच्या जवळ आल्यावर हृदयाचे ठोके थांबणे, ती त्याला मिठी मारते तेव्हा एक वेगळी शांती जाणवणे, तो तिच्यापासून वेगळा झाल्यावर हृदय तुटणे जाणवणे. आज दक्षला या सर्व गोष्टी समजत होत्या. डॅड, मी का समजू शकलो नाही? ती माझ्यासमोर असतानाही? डॅड, मला का समजलं नाही की ही फक्त मैत्रीण नाहीये? मी परत आल्यापासून फक्त तिच्याचबद्दल विचार करत आहे. मी तिच्याशिवाय खूप अस्वस्थ आहे. तरीही मला समजू शकले नाही की मी तिच्यावर प्रेम करतो. Dad, I am in love, I am in love. असे म्हणत दक्षने त्याच्या बाबांना मिठी मारली. हर्षवर्धनजींनी त्याला प्रेमाने मिठी मारली आणि म्हणाले, हो बेटा, you are in love. तुझ्या चेहऱ्यावर ते स्पष्टपणे दिसते. जेव्हा तू त्या मुलीबद्दल बोलतोस तेव्हा तुझ्या डोळ्यातून तिच्यावरील प्रेम स्पष्टपणे दिसून येते. आज तिच्या एका फोन कॉलने तू ज्या प्रकारे फुललास हेच प्रेम आहे. दक्ष, माझं प्रेम, माझा परिपूर्ण जीवनसाथी माझ्यासमोर होती, माझ्यासोबत, मग मी का समजू शकलो नाही? हर्षवर्धनजी, प्रेम ही एक अशीच गोष्ट आहे. संपूर्ण जगाला ते कळते, पण ज्यांना स्वतः प्रेम आहे त्यांनाच ते समजू शकत नाही. पण आता तुला तुझं प्रेम कळलंय ना, आता तू उशीर करू नकोस. अरे भाऊ, आम्हालाही आमच्या सुनेला भेटायचं आहे. हर्षवर्धनजी हसत हसत म्हणाले.
मग दक्षही हसला आणि डोळे खाली केले. पण पुढच्या क्षणी तो पटकन म्हणाला, पण डॅड. हर्षवर्धनजी गोंधळले, पण काय दक्ष? दक्ष, पण डॅड, मला माहिती नाही की ती माझ्यावर प्रेम करते की नाही. हर्षवर्धनजी, तर जा आणि शोधून काढ भाऊ. तिला पटवून दे. तिला तुझे प्रेम जाणवून दे. तुला दिसेल की ती माझ्या मुलाचे प्रेम आनंदाने स्वीकारेल. शेवटी माझा मुलगा लाखात एक आहे. Oh dad, I love you. असे म्हणत दक्षने त्यांना एकदा मिठी मारली. दक्ष निलिमाजीकडे गेला आणि उत्साहाने तिला फिरवत म्हणाला, मॉम, मॉम, तू ऐकलंस का? I am in love. निलिमाजींनी त्याचा चेहरा हातात घेत प्रेमाने म्हटले, मी तुझ्यासाठी खूप आनंदी आहे. बरं मला सांग, ती कशी दिसते? ती खूप सुंदर आहे का? दक्ष, हो मॉम, ती खूप सुंदर आहे, पण तुझ्यापेक्षा थोडी कमी आहे. तुला तिला पाहायला आवडेल का? निलिमाजी, नक्कीच बेटा, मलाही बघायचंय माझी होणारी सून कशी दिसते. जेव्हा दक्षने त्याच्या मोबाईलमधून खुशीचा फोटो त्यांना दाखवला तेव्हा तो खुशीचा फोटो पाहून म्हणाल्या, खूप गोंडस आहे. तुम्ही दोघे एकत्र खूप छान दिसाल. हे बोलत असताना त्यांचे डोळे आनंदाने ओले झाले आणि दक्षने त्यांना घट्ट मिठी मारली. खुशी अंगणात स्वतःच्या विचारात गढून बसली होती. तेवढ्यात अचानक मागून कोणीतरी तिच्या डोळ्यांवर हात ठेवला आणि ती घाबरली. तिने पटकन तो हात तिच्या हातांनी काढून टाकला आणि जेव्हा ती मागे वळली तेव्हा तिच्या चेहऱ्यावर भीतीऐवजी हास्य पसरले. खुशीला पाहताच दक्षचे डोळे तिच्याबद्दल प्रेमाने भरून आले. दक्षला समोर पाहून खुशीच्या चेहऱ्यावर इतके दिवस असलेले दुःखाचे ढग नाहीसे झाले आणि तिचा चेहरा उजळला. प्रथम दोघेही एकमेकांना मिठी मारण्यासाठी पुढे सरकले, पण नंतर ते लाजले आणि हँडशेक घेतले आणि लगेचच दोघेही त्यांच्या कृतीवर मोकळेपणाने हसले. तू अचानक इथे आलास? खुशीने संभाषण सुरू करत म्हटले. दक्ष, मला यायचंच होतं. काहीतरी अपूर्ण राहिलं आहे. मी ते पूर्ण करण्यासाठी आलो आहे. खुशी हसली आणि म्हणाली, अरे मला समजलं तू इतक्या अचानक का आलास. हे ऐकून दक्षचे हृदय वेगाने धडधडू लागले आणि दक्ष आश्चर्याने म्हणाला, तुला माहिती आहे मी का इथे आलो आहे? खुशी, मला माहीत असायलाच हवं. ठीक आहे, तू बस, मी चहा घेऊन येते. असं म्हणत खुशी स्वयंपाकघराकडे चालू लागली आणि दक्ष गोंधळून तिच्या मागे गेला. तो तिला आणखी काही विचारण्यापूर्वीच तो खुशीच्या आईच्या समोर आला. दक्षला पुन्हा एकदा तिथे पाहून खुशीची आई खूप आनंदी झाली. तो काकीशी गप्पा मारण्यात व्यस्त होता, पण त्याचे मन खुशीच्या बोलण्यावर अडकले होते आणि तो पुन्हा पुन्हा विचार करत होता. याचा अर्थ असा की मला जे काही वाटत आहे ते तिलाही असं तसेच वाटत आहे. याचा अर्थ असा की तीही माझ्यावर प्रेम करते. हे सर्व विचार करत तो अस्वस्थ होत होता आणि जाणून बुजून किंवा नकळत त्याचे डोळे वारंवार स्वयंपाकघराकडे जात होते.
आणि खुशीच्या आईच्या नजरेपासून ही गोष्ट लपून राहिली नव्हती. खुशीला समोर येताना पाहून तिची आई कामाचे निमित्त करून तिथून उठून आणि निघून गेली. तिलाही दोघांनीही थोडा वेळ एकत्र घालवावा अशी इच्छा होती. तिच्या मनात कुठेतरी असा विचार आला होता की दक्ष आणि खुशी कायमचे एकत्र असावेत. दक्षच्या आगमनानंतर खुशी बदलताना तिने पाहिले होते. तिला मनापासून इच्छा होती की खुशीचे उजाड आयुष्य आनंदाने भरले पाहिजे. बरं, मग इथे येण्याचे कारण सांग. दक्ष चहाचा घोट घेत आणि खुशीच्या हृदयाची तपासणी करत म्हणाला. खुशी, अरे तुझा सर्वात चांगला मित्र अमेरिकेला जात आहे, तू त्याला भेटल्याशिवाय जाणार नाहीस. त्याला स्वतःला ही बातमी माहिती नव्हती, पण तो खुशीसमोर ती कशी उघड करू शकेल, म्हणून तो फक्त हसत शांत राहिला. खुशी, सांग, तुला माझी आठवण आली का? खुशीचा हा प्रश्न ऐकून दक्षला त्याचे मन मोकळे करून त्याच्या भावना व्यक्त करायच्या होत्या की इतक्या दिवस त्याने तिला मिस करण्याशिवाय दुसरं काय केलं आहे. पण भावनांवर नियंत्रण ठेवत तो म्हणाला, हा प्रश्न विचारण्यासारखा आहे का? अर्थातच मला तुझी आठवण येत होती. खुशी, अरे देवा, तू खूप खोटारडा आहेस. दक्ष, मी काय खोटं बोललो? खुशी, तू म्हणतोस की तू तुला माझी आठवण आली, ते खोटे आहे. जर तुला माझी आठवण आली असती तर तू किमान मला फोन केला असतास. मी तुला इतक्या दिवसांनी फोन केला, तिथे गेल्यानंतर तुला आठवलंही नसेल की तिथे कोणी खुशी होती. दक्ष, अरे असं बोलू नकोस. दक्ष ज्याच्याशी नातं जोडतो ते नातं त्याला त्याच्या जीवापेक्षाही प्रिय बनतं. खुशी हसत म्हणाली, वेळ येऊ दे, मी बघते. दक्ष, बघशील. दक्ष कधीही त्याच्या शब्दावर माघार घेणार नाही. वा, माझ्या मैत्रीवर प्रश्नचिन्ह उपस्थित करणाऱ्या तू, तुझ्या मैत्रीचे कौतुक मी काय करू? तू इथून अमेरिकेला जात आहेस आणि मला सांगण्याची गरजही वाटली नाहीस. दक्षने विकीवर राग व्यक्त करत म्हटलं. विकी, अरे भाऊ, मला कसं कळणार की तू इथे येशील? मी विचार केला होता की मी तुला मुंबईला जाऊन सरप्राईज देईन आणि तिथून अमेरिकेला जाईन, पण तू सरप्राईज खराब केलंस आणि त्याहूनही वर तू माझ्यावर रागवतोयस. हे ऐकून दक्ष शांत झाला आणि म्हणाला, तू अचानक इथून निघून जाण्याचा निर्णय का घेतलास? विकी, यार, कंपनीची ऑफर इतकी चांगली होती की मी ती नाकारू शकलो नाही. दक्ष, काका आणि प्राची? विकी, मी त्यांना माझ्यासोबत घेऊन जात आहे. दक्ष, छान. यशासोबतच कुटुंबाचा पाठिंबा असणे देखील खूप महत्त्वाचं आहे. पण तू अचानक कसा परत आलास? विकीच्या घरी सगळे एकत्र जेवत होते. विकीने प्रश्न विचारताच प्राचीच्या प्रश्नार्थक नजरा दक्षकडे वळल्या. दक्ष, काही तातडीचे काम होते म्हणून मला यावंच लागलं. विकी, अरे खरंच? मला हे देखील ऐकायचं आहे की दक्ष सहायला काय तातडीचं काम आहे?
दक्ष, मला वाटतं आपण जेवताना जास्त बोलू नये, म्हणजे मी आरामात जेवू शकेन. आपण नंतर बोलू शकतो. दक्षने हे बोलताच विकीने होकारार्थी मान हलवली. आनंदी वातावरणातही दक्षला प्राची थोडी उदास असल्याचं जाणवत होतं. जेवणानंतर जेव्हा प्राची विकी आणि दक्षसाठी कॉफी बनवत होती तेव्हा दक्ष तिच्याकडे गेला आणि विचारलं, काही अडचण आहे का प्राची? प्राची हसत म्हणाली, नाही, असं काही नाहीये. दक्ष, तुझ्या हास्यामागे लपलेले दुःख तुझ्या डोळ्यात स्पष्ट दिसत आहे. मी तुला आठवण करून देतो की जर मी विकीचा मित्र आहे तर मी तुला माझी बहीण मानतो. तू आनंदी नाहीस का? प्राची, मी स्वतःसाठी खूप आनंदी आहे. फक्त भाग्यवान लोकांनाच विकीसारखा जीवनसाथी मिळतो. पण मला माझ्या दीदीचे दुःख आहे. आजपर्यंत ती नेहमीच माझ्या पाठीशी ढाल म्हणून उभी राहिली आहे आणि आज तिला असे एकटे सोडून जाणे मला बरं वाटत नाही. जर मी विकीला सांगितलं असतं तर त्याने कदाचित ही ऑफर नाकारली असती. पण दीदीला तिच्यामुळे इतकी चांगली संधी जाऊ नये असं वाटत नाही. मला तिची खूप काळजी वाटते, कारण ती कधीही स्वतःबद्दल विचार करत नाही. दक्ष त्यांची काळजी घेण्यासाठी आहे ना? मागून येताना विकी म्हणाला. मग प्राची आणि दक्ष दोघेही आश्चर्याने त्याच्याकडे पाहू लागले. दक्षने विकीकडे रागाने पाहिलं म्हणून त्याने लगेच विषय बदलला आणि म्हणाला, मला असं म्हणायचं आहे की आपण अमेरिकेला जात असलो तरी दक्ष इथेच आहे आणि दक्ष नेहमीच त्यांच्या मित्रासाठी उपलब्ध असतो. जर खुशीला काही हवं असेल तर दक्ष कधीही मागे हटणार नाही, नाही का दक्ष? दक्ष, तू काळजी न करता जा, मी नेहमीच खुशीसोबत आहे. दक्षने हे ज्या पद्धतीने म्हटलं त्यावरून विकीला त्याच्या शंका विश्वासात रूपांतरित होताना दिसली. तो प्रतिकार करू शकला नाही म्हणून त्याने दक्षला एकटे सोडले. एकटे घेतले आणि दक्षला विचारले, खोटे बोलू नकोस, तुला खुशी आवडते ना? दक्ष, मला ती आवडते. विकीला त्याच्या कानावर विश्वासच बसेना आणि त्याने खात्रीने विचारले, तू काय म्हणालास? दक्षने त्याच्या खांद्यावर हात ठेवत म्हटले, मला खुशी आवडते आणि मी खुशीला माझे प्रेम व्यक्त करण्यासाठी पाचगणीला परत आलो आहे. मी तिला माझ्या आयुष्यात कायमचे सामावून घेऊ इच्छितो. हे सांगत असताना त्याच्या डोळ्यात एक वेगळी चमक होती. हे ऐकून विकीने त्याला मिठी मारली आणि आनंदाने म्हणाला, मी तुझ्यासाठी खूप आनंदी आहे यार. दोन्ही मित्र त्यांच्या गप्पांमध्ये व्यस्त होते. त्यांना हे माहिती नव्हतं की प्राची हे सर्व ऐकत आहे. हे सर्व ऐकून प्राचीला समजत नव्हतं की तिने आनंदी राहावं की नाही. तिच्या नजरेत दक्ष खूप चांगला मुलगा होता. तरीही तिच्या मनात एक भीती होती की दीदी तिचा भूतकाळ विसरून दक्षसोबत पुढे जाऊ शकेल का? ती दक्षचे प्रेम स्वीकारेल का? या विचाराने तिचे मन अगदी हादरून गेले. प्राची दुसऱ्या दिवशी सकाळीच तिच्या आईच्या घरी आली होती, कारण तिला आज अमेरिकेला जायचं होतं. तिला तिच्या बहिणी आणि आईसोबत उरलेला वेळ घालवायचा होता. किती वेळानंतर ती त्यांना पुन्हा भेटेल कोणास ठाऊक. तिच्या आईने तिचे आवडते सर्व पदार्थ बनवले होते आणि खुशीने तिच्यासाठी खूप गोष्टी खरेदी केल्या होत्या.
हे त्यांचे प्रेम व्यक्त करण्याचा एक मार्ग होता. तिच्या आईचे वारंवार ओले होणारे डोळे प्राचीच्या नजरेपासून लपले नव्हते, पण खुशीने स्वतःला खंबीर ठेवले होते की ती तिच्या बहिणीकडे हसत होती. तिला निरोप द्यायचा होता. खुशीला पाहून प्राचीला वारंवार दक्षचे शब्द आठवत होते. एकदा तिला दक्ष तिच्यावर प्रेम करतो हे सांगावंसं वाटलं, पण नंतर तिचे हृदयाने तिला थांबवले. तिला वाटलं की दक्षने स्वतः हे सांगितलेलं बरं होईल. कदाचित हे बरोबर असेल. दीदी, माझी एक विनंती आहे. तू भूतकाळ विसरून लग्न कर. बोलत असताना प्राचीने खुशीला हे म्हटलं. प्राचीचे केस विंचरणाऱ्या खुशीचे हात तिथेच थांबले. पण निघताना प्राचीला दुःखी पाहू इच्छित नव्हती म्हणून ती हसत म्हणाली, मी नक्कीच विचार करेन. खुशीकडून असे उत्तर मिळाल्यावर प्राची आनंदी झाली आणि तिने तिला मिठी मारली. शेवटी त्यांची निघण्याची वेळ आली. खुशी, दक्ष आणि तिघेही त्यांना निरोप देण्यासाठी आले. खुशीने स्वतःला खंबीर ठेवले आणि ते निघून जाईपर्यंत तिच्या ओठांवर हास्य टिकवून ठेवले. पण ते तिच्या नजरेतून गायब होताच खुशीला स्वतःवर नियंत्रण ठेवता आले नाही आणि तिच्या डोळ्यातून नकळत अश्रू वाहू लागले. कसा वाटला आजचा पार्ट कमेंट करून नक्की सांगा. पुढचा भाग खूप इंटरेस्टिंग होणार आहे, तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.